नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण आज आपली गहू पेरणी चालू आहे आणि सध्या गहू पेरणीसाठी थंडी पण चांगली आहे. आपला गहू थोडा लेट झाला शेतकरी मित्रांनो, काऊन की थोडं रान स्वप्न असल्यामुळं आपण थोडा लेट घेतलेला आहे. आणि पहिला आपण सिंगल पेरून घेतलेला आहे आणि आता आडवा पेरून आरे पण पाडणं चालू आहे. तर आपला हा गहू डबल आहे शेतकरी मित्रांनो. तर आपण आज घेतलेलं आहे गहू, आपण आणलेला आहे बघा अजित 102. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला ही बॅग 3550 रुपयाला भेटली मार्केटमध्ये. काही ठिकाणी 3600, काही ठिकाणी 3500. तर आपल्याला घरी आणपर्यंत 3550 रुपयाला ही बॅग पडलेली आहे. 40 किलोची बॅग आहे, इथं पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, कमी पाण्यात लवकर येणारं गहू म्हणजे अजित 102.
याला काय करायचं मग आता? पाणी जाईल की?
तर पाहू शकता कशा प्रकारे आऱ्या पडू राहिल्या.
पाणी जाईल ना? होय.
काय म्हणले?
या वरमा झाल्यावर पाणी जाईल ते.
नाही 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 नाही, तसं नाही. ते इथं हरळीचं टक्कल आहे ना, या हरळीचं टाकल्यामुळे ते इथं झालं आहे. आम्ही फणं काढून टाकले नंतर. इथं हरळीचं टक्कल आहे ना इथं, बाकीकडे पण आणखीच भारी पडू राहिली. थोडंफार घोळावं लागेल त्याला.
माती अशी जायला पाहिजे.
हो, अजून लावा सांगायचं काय खोल मग.
वरून माती पडून नाही तरी.
हा, त्याच्यावरून पोट राहिली
पुरं आता वाढा लागेल इथं.
थोडं जास्त.
किनीच्या वरून पाणी माती पडून राहिली ती.
हा, केनीच्या वरून पोट राहिली माती. काय म्हणले?
फाळकी उच नाही.
सारखं गणूच.
उच पाहिजे, उच उच फळका असं पुरी माती फेकी ती एक पाती.
या सांगला एक एक पत्तर लावून घ्यायचा त्याला अजून.
पेरणा झाला का?
<laughs> ते इथं हरळीचा डोळा देऊ.
नाही, हळदीचा डोळा जरी असला तर एक माती न हो.
तिकडे माती घासून येत नाही ना, घासून माती येणार.
नाही ना, ती माती जिथं ते आता इथं हरळीचा डोळा आहे बा.
मला काय म्हणायचं, आता हे पहा, हे वरम कसा बनवा.
माती घासून येत नाही ना.
एक सीट लागत नाही काय गुण त्याची.
इकडली साईड लागत नाही.
हा.
बोलून आपण जरा हात खाली घालून थोडा. अ एक हात खाली सोडा नाही, वरम पडला पाहिजे, थोडी माती लागू द्या ना.
इथं पाय बरं किती किती माती लागली.
हा, थोडं जरा एक साईड जरा चांगलं नाही लागा ना ते. एक साईड थोडा हात खाली सोडा ना ट्रॅक्टरचा. एक हात थोडा खाली सोडा ना ट्रॅक्टरचा. हे वरम कमी पोट आला नाही हो.
कोणती साईड खाली आहे
ही हा नाही नाही, वरम पडा नाही कुठून या साईडना.
खाली आहे का? हा मग हे करा ना,
अरे सगळं आम्हीच करा गो,
वडा ना,
असं कसं काम आहे तुमचं?
वडा ना आत दिल्ली करा ती काय
खाली घेऊ वर.
कोणती ही साईड आहे ना ती खाली सोडणे बस.
हा
हे निबर भोकाचं रान, त्याला मातीत नाही त्या वावराला चांगली.
चल.
माती नाही.
माती नाही.
फाळक्यावर कुठं माती
अहो ते फाळक्याला पत्तर लावून घ्या तुम्ही, याला पत्तर लावून घ्या दुसऱ्या वेळेस.
वडून वरून माती इतकं नका लावू.
नाही आता आता मस्त लागू राहिलं बरं.
इतकं नाही लावत, इतकं नाही लावत.
हे जादा लावलं खालचे का उतरणार नाही.
गहू नाही जात कुठं गावाच्या नका गप्पा तुम्ही, गहू कुठं नाही जात.
वर घ्या ना थोडं मग.
ते गहू कुठं जात नाही वावरातून बाहेर.
हा गहू वरमाला लागत असते इकडं.
वरम आहे ना.
वर मला नाही
अरे वरमात पुरे गहू उगणार आहे, तुम्ही जेवढा वरम पैसे तुम्हाला.
मग
आता वरम लागला बाबाडाला.
ट्रॅक्टर बाहेर आणायचं काय फरक पडतो का त्या माणसाला?
सांगलं ना त्याला कवडी पडू द्या म्हणून.
नाही असं
इतकं एका पाण्यातच वर मग साफ होऊन जाते नाही इथं.
खेळा खेळा जाते ते.
जरसा गहू उरल्यावर तर तुषारच लावा लागेल.
नाही आता मस्त पडू राहील राव. आता जमलं ना मामा.
वरम जसा मोठा त्याला पाहिजे नाही सांगितलं की कवडी धरा म्हणून सांगितलं.
कवडी कवडी त्याला अजून एकदा सांगू भाऊ, तुम्ही सांगा एकदा तुमच्या हिशोबाने.
अरे बाप रे,
दुकान असतात ते त्याच्या मागे फिरवतो, तुला समजा नाही घे वर मग.
आणि मी काय करू त्याला मग?
हो बी पहा बरं का, बी पाहिलं नाही अजून. बी पाहून घ्या मामा.
बीबी पहा ते चाललंय.
हो मला घेऊ मदत.
हे पुरतं काय बी पुरण का आणायचं जाऊन
हे फोन आता
आणायचं असलं तर पुटकून जाऊन आणा. कापसाची गं थोडी वावरात पडी ती मग हे
कोणाची मग हे का
थोडी कवडी पडू द्या हो.
बियाच्या धारा
बाई राव, आता मस्त वरम आला बरं का.
एकदा ट्रॅक्टरचं चाक ह्या वरमापेक्षा हातानं बाहेर चाललं तितकंच आणायचं.
ते धारांग्याची तू तरीचा माणूस आहे देव त्याची तरतरी करतो.
थोडं कवडी पडू द्या ना, थोडं थोडं अंतर घेऊन आणा, थोडी कवडी पडू द्या ना. ती खाली माती.
आज दबत नाही, चांगलं दबत नाही का?
हा
बाजरी का?
अरे बाबा हो, वरम पडू द्या, वरमातून पाणी निघणार पलीकड. अरे बापू
बिपावून घेऊ काय?
हा
एक पाण्यात काम आहे का माऊली ते पाच दे ना असा वारं दे वाऱ्याजवळ होता चाललं पाणी चार इथून चार.
थांबा, बी पाहू द्या. डायरेक्ट नळ्या लावणार आहे मामान. हाय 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 हाय, बी पुरण राव मग असं म्हणलं. हा, बंद कर.
नाही नाही हो माऊली.
मारणार डाळे रानाला आणि पाणी थांबणार आहे वर.
माऊली, स्वप्नाला जर आहे ना जरा असं तरी वरून पडला पाहिजे.
मग ते टिकत ना. असं असं
हा, अशी अशी अशी
तो उरकत ना म्हणा, येते येते ना दादा. हे अरे वरमत.
आपल्याला बसावं लागेल मग. हा
यार थैली जाते तिथे.
हा, जाईन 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 जाईन.
कारण का आज कसं काय थैलीच्या पुढे नाही
थैलीच पुढे निघणार त्याला.
याच्यात वरमत नव्हतं, बी पुढे नाही झालं ना.
हा, असं वरून पडलं म्हणजे पाणी होणार नाही ना.
त्याला आता हे पेरणं झालं का, 1 2 3 4 5 तऱ्या उजळून घ्यायला लागायचे बरं का, परत घालायचे याच्यात. या इकडे तेवढा खाऊ.
अरे अब्बा, चिवडा आणला काय?
त्या ड्रायव्हरला.
आली सकाळी भाकर खाल्लेले.
मी तिकडे जाऊन दोन चपात्या खाल्ल्या त्या लक्ष्मी यायच्या. मुद्दाम करता का तुम्ही? मुद्दाम करता?
काय म्हणले?
मुद्दाम करत असता काय म्हणलं?
कसं
काय गोम आहे काय अंगात? तिकडे त्या दोन चार साऱ्या डबल आणून दे तेवढ्या आता.
ये दाजी खालचे का वर आहेत, या एक किलो पेरे राहतो.
काय होत नाही, घ्या घ्या आणून, खसा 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 खसा.
वर मला वाचन गाणं मग
चांगला पडू द्या बरं का, चांगला पडू द्या.
तुम्ही काय शेडून राहिले का?
गहू पडू राहिले खाली, पण पडू राहिले, पडू राहिले काय. याला लगेच उद्या पाणीचा निकाल नाही बरं का.
आहे का गेले आपले?
हाय हाय. बरं का भाऊ, उद्या पाणी चाली करणं याला. मग आम्हाला मतदान करून देणं आणि इकडं आणून बसीन संगत करा मग आम्हाला.
कुठं मी त्या पाळणा घेऊन तुम्ही गव्हाचा
हा ना.
पण ती नीट वाचा बघ.
लावणार काही समजत नाही आता. आज दुसरे करते पण नाही का त्याला?
काही नाही, एकदा पाणी लोटलं ना.
बरं का?
हा.
डाळली त्याला.
डाळ आहे त्याला. चला हो, आणि चिवडा तर घेऊ खाऊन.
त्याला बरं नाही इकडे.
काही राहू दे.
चला, उठतो घेऊन.
हा ना.
थांबा, कॅन आणतो आम्ही.
ते कॅन ते आणलं. पाणी कॅन.
पाणी नाही.
सांडीलं काय मामा पुरं पाणी? तर शेतकरी मित्रांनो, आपलं आधीचं थोडं जजमेंट हुकलं होतं. गेल्या 4 ते 5 सऱ्या वरम लहान आलेलं आहे. पलीकड सेटिंग मस्त केलेली आहे आता. तर शेतकरी मित्रांनो, आता करायचा आहे नाश्ता. आता आपण नाश्ता करून घेणार आहे. हो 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 हो, मी घेऊन येईन नंतर.
हो, या इकडे.
तिकडे चला, तिकडे चला.
होते. परत काय होतं तुमच्या झाले?
हा, पूर्ण गावातले.
अर्धे अर्धे म्हणले तर चार पोळ्या झाल्या असतील तुमच्या.
आपलं हे का?
बी टाकायचं नाही, पहिला चिवडा खाऊन घेऊ ना.
टाकू टाकू. मी नाही देत आता.
बी
भावाचं काय आपल्याला बी मग?
बी पुरं टाकायचं.
अर्ध झाले झाले बेंग.
दोन वर लावेले बरं का, का वाढायचं?
बी पुरं
काय?
सेटिंग कमी केलेली म्हणते.
आपण पहिल्यांदा नाही करेल का?
सेटिंग कमी.
पेट कडील भरलेली की का अलीकडे भरली ती?
हा, कडे नाही, कडेपासून.
नाही, कडेलाच भरली. तेच तेच चालू आहे. फुल भरेल होतं पण.
म्हणजे
ह्यो लंबा टप्पा होता नाही.
बस झाली.
म्हणजे
पुरती.
5 धडे बी भरलं होतं.
त्याच्यात
आपलं 4.5 धडे.
शे
पुरत पुरत.
हा हा.
आपण भरलेलं.
की 3 किलो 4 किलोच आहे ते.
दोन दोन अडीच अडीच किलो बसतो ते.
2.5 किलो आहे. नाही, एखादं वाढून घ्यायचं पहा मग, एखादं वाढून घ्या.
चार झाले होते ते.
एखाद
नाही ना, कमी.
तीन धडे असेल ते.
4 धडे पूर्ण 7 मध्ये बसले.
तीन मध्ये किती
पाचच आहे ना आता या.
हा, मग आता शेवट 2 कमी चालणार म्हणजे.
मग बी तर हे
एखादी वाढून द्या का मग.
एक डिग्री वाढून द्या मग.
काय वाढ वाढले तर गांड बसून जाईन, बीत कमी. मग दोन रान राहिलं ना, किती झालं असं?
लय मोठं राहणार ती.
कांदे आणले का?
कांदे.
कट आणतो कांदे लिंब
त्यांना मग जेवू इथं घराचं हातवायला गेला.
थोडा म्हणा काय. काय दिली ती लाकडं?
ते भंगार भाऊ, मक्काचा चिवडा.
हं, लाकडं जिथे
तेवढा संपत.
चांगला नाही तो बुटेगावचा.
बस सर भरी येत.
मग 100 रुपयात किती देईन बा, किती रुपयात?
नाही नाही, ते हे किती टेस्ट लागू मस्त.
चिवडा कुंभारी का?
हम्म हम्म
कुंभारीचा
त्यांना नंतर मळमळ होते ना, फिरले होते ना.
नंबर एक चिवडा होता कुंभारीचा.
बंद केला का जेवण?
हम्म.
110 रुपयात अर्धाच किलो इथं हे होत नाही इथं आपले दुकानदार आपले इथं.
हे 70 रुपये भेटलं का? 80, 70 रुपये.
चांगला द्याल तरी. आपल्या गावात लय महाग देते.
70ला भेटतो. ते 80 नव्वद ते.
तुमच्या गावात म्हणजे येऊन पाहायचं आपलं एक महिन्यानंतर मग माणसा काय चीज आहे वावर.
रान बिघडे फक्त पाण्या.
म्हणजे ऊस
सरबत राणे.
चिकट ट्रॅक्टरला बंबर ओढत नाही ते. सुलकांड्या मारतो ते.
आता ऊस लावला का वावर कामातून जाईल हे सगळं.
ऊसाड्यात कुठं वावर पुरते का?